Mainline Academy, two years integrated course, I I T, J E E, NEET, M H T C E T and boards. Well experienced and expert faculty group of Nagpur. seven to eight hours classes, regular doubt sessions, daily practice paper, regular test series, comprehensive study material, A C classrooms and library, C C T V camera surveillance. Address: first floor, Abdullah Height Building, near Bharat Petrol Pump, Hinganghat.
शहीद अंकुश वाहुळकर यांच्यावर साश्रूनयनानं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. भारत माता की जय, अंकुश वाहुळकर अमर रहेच्या जयघोषात निघाली अंत्ययात्रा. सेना तुकडीच्या शोक सलामीनंतर शहीद अंकुश वाहुळकर यांना साश्रूनयनानं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. शहीद अंकुश वाहुळकर यांचे पार्थिव सिक्कीम येथून गुरुवारी छत्रपती संभाजीनगर येथे आणले असता तेथून सेनेच्या वाहनाने शुक्रवारी गुंज येथे सकाळी आणण्यात आले. यावेळी घरासमोर शहीद अंकुश वाहुळकर यांचे पार्थिव दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यानंतर फुलांनी सजवलेल्या सेनेच्या वाहनात पार्थिव ठेवून अंत्ययात्रा काढण्यात आली. भारत माता की जय, शहीद अंकुश वाहुळकर अमर रहेच्या जयघोषानं गुंज गाव दणाणले. अंत्ययात्रा शेतात पोहोचल्यानंतर श्रद्धांजली कार्यक्रम घेण्यात आला. छत्रपती संभाजीनगर येथून आलेल्या महार रेजिमेंट सेनेच्या तुकडीने हवेत फेऱ्या झाडत शोक सलामी दिली. त्यानंतर शहीद यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सेनेचे अधिकारी, माजी संघटना सेनेचे पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी, vasmat ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी, हिंगोली जिल्हा सह vasmat तालुक्यातील व हजारोच्या संख्येनं गावातील नागरिकांची उपस्थिती होती. अशोक इंगोले.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.